अरे मोठी मोठी आजी एवढी मोठी आजी अरे ढबू ढबू आजी एवढी मोठी आजी अरे मोठी मोठी आजी आजीन कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग
मोठी मोठी आजी एवढी मोठी आजी ढबू ढबू आजी एवढी मोठी आजी. मोठी मोठी आजी आजीन कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग
आजीन कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग
आजीन कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग
आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग
आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग
आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग
कडे सर तुमची आठवण आली आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग एवढी मोठी आजी.
एवढी मोठी आजी मग मोठी मोठी आजी ढबू ढबू आजी आजीन कापली भेंडी ग बाई भेंडी ग
मोठी मोठी आजी. ढबू ढबू आजी. आजीन कापली भेंडी ग बाई भेंडी ग
आजीन कापली भेंडी ग बाई भेंडी ग
आजीन कापली भेंडी ग बाई भेंडी ग
आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी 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 ग एवढी मोठी आजी.
एवढी मोठी आजी मोठी मोठी आजी ढबू ढबू आजी आजीन केल्या चकल्या ग बाई चकल्या ग
मोठी मोठी आजी. ढबू ढबू आजी आजीन केल्या चकल्या ग बाई चकल्या ग
आजीन केल्या चकल्या ग बाई चकल्या ग
आजीन केल्या चकल्या ग बाई चकल्या ग
आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या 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 ग एवढी मोठी आजी.
एवढी मोठी आजी मोठी मोठी आजी ढबू ढबू आजी धन्यवाद.
मोठी मोठी आजी. ढबू ढबू आजी. अजून घ्या एखादं.